देशमुखजी, आपलं स्वागत आहे जय महाराष्ट्रामध्ये. या क्षणाला ही महत्त्वाची आणि मोठी बातमी म्हणावी लागेल, तुम्हाला दिलासा देणारी बातमी, कारण गेल्या अनेक दिवसांपासून तुम्ही धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याचा उल्लेख केलेला आहे, मागणी केलेली आहे, तुमच्या लढ्याला यश आलेलं आहे असं म्हणावं लागेल का आता सध्या तरी?
नाही, आम्ही न्यायाच्या भूमिकेत होतो. आम्ही न्यायाची मागणी रोज करत होतो, आता देखील करतोय.
हम्म
जोपर्यंत आरोपी फासावर जात नाहीत तोपर्यंत आमची ही भूमिका असेल. न्यायावर भूमिका न्यायावर आम्ही ठाम आहोत, आम्हाला न्याय पाहिजे. बाकीच्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत ते मुख्यमंत्री साहेब, दोन उपमुख्यमंत्री साहेब, त्याच्यामध्ये Eknath Shinde साहेब, Ajit Pawar साहेब यांनी या गोष्टीची जिम्मेदारी घेतली पाहिजे. आम्हाला न्याय दिला पाहिजे. आम्ही या भूमिकेत कायम असणार आहोत.
अगदी ते न्यायाच्या भूमिकेमध्येच आहेत, पण हा न्यायाचा पहिला टप्पा आहे. जर धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला गेला तर, कारण गेल्या अनेक दिवसांपासून हाच म्हणणं होतं की ह्या सगळ्या प्रकरणामध्ये जोपर्यंत धनंजय मुंडे यांचा राजीनामा होत नाही तोपर्यंत जो काही राजकीय हस्तक्षेप आहे किंवा मग निपक्ष तपास होणार होता तो होणार नाही, कारण धनंजय मुंडे हे मंत्रिपदावरती आहेत, त्यामुळे कुठेतरी एक राजकीय वरदहस्त या सगळ्या प्रकरणावरती असेल असं तुमचं देखील म्हणणं होतं. पण जर धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला गेला तर मग या सगळ्या प्रकरणाला पुन्हा एकदा नव्यानं गती येईल का असं तुमचं म्हणणं आहे का?
हा, याचा जास्त अभ्यास मुख्यमंत्री साहेबाला असणार आहे, कारण मुख्यमंत्री साहेब हे न्याय देण्याच्या भूमिकेत आहेत. त्यांनी एस I T स्थापन केली, सी I D पाठवली, त्याच्यानंतर त्यांनी देशमुख कुटुंबियाला शब्द दिला की तुम्हाला ह्यातला शेवटचा आरोपी जोपर्यंत फासावर लटकत नाही तोपर्यंत मी कुठेही थांबणार नाही. काल देखील त्यांनी आपली प्रतिक्रिया दिलेली आहे याच्यावर. म्हणून त्या सगळ्या गोष्टीची जिम्मेदारी मुख्यमंत्री साहेबांनी घेतली पाहिजे. आम्ही न्यायाच्या भूमिकेत असणार आहोत.
अगदी. धनंजयजी, आपण काल जी महत्त्वाची घडामोड पाहिली ज्याच्यामध्ये पोलिसांनी जो दोषारोप पत्र सादर केला त्याच्यामध्ये मुख्य सूत्रधार मास्टर माइंड म्हणून वाल्मिक कराड याचं नाव एक नंबरवरती होतं, प्रमुख आरोपी म्हणून वाल्मिक कराड म्हणून समोर आलेला होता. तुम्ही देखील अनेक वेळा अनेक वेळा उल्लेख केलेला आहे. मात्र या सगळ्यामध्ये ज्यावेळी वाल्मिक कराड याचं नाव मुख्य सूत्रधार आल्यानंतर तुमची काय प्रतिक्रिया आहे?
त्यांनी असं चुकीचं काम करायला नव्हतं पाहिजे. त्यांना एवढा त्यांच्या ज्या कोणी राजकीय आहेत त्यांचे जवळीक असणारे मंत्री साहेब, त्यांनी एवढा विश्वास टाकलाय तर त्यांनी चांगल्या कामातून ही कीर्ती करायला पाहिजे होती, परंतु हे इतके चुकीचे कामं करून त्यांनी सगळे जो पर्दाफाश झालाय सगळ्या महाराष्ट्राला कळलंय की यांनी काय केलंय.
हम्म
जसं की आमचं गाव सरपंचाच्या पाठीमागं जसं ठामपणे उभारलं, ते योग्य कामं करायचे, चांगले कामं करायचे, गावाला समृद्ध बनवण्याचा प्रयत्न केला, गावाला आदर्श बनवण्याचा प्रयत्न केला सगळ्या गावकऱ्यांनी अण्णांच्या मागं, अण्णा असताना सोबत, तसं त्यांनी देखील चांगलं काम करायला पाहिजे होतं. आज ह्या अशा घटना घडवून द्यायला नव्हत्या पाहिजे आणि असे कटकारस्थान करायला नव्हते पाहिजे. एका गरीबाचं लेकरू मारायला नव्हतं पाहिजे. माझ्या भावाला त्यांनी अशा प्रकारे संपवायला नव्हतं पाहिजे. एका लोकप्रतिनिधीचा त्यांनी विचार करायला पाहिजे होता की त्याच्यावर सगळ्या गावाची, कुटुंबाची जिम्मेदारी होती. अशा चुकीच्या घटना त्यांनी कधीही डोक्यात आणायला नव्हत्या पाहिजे. पण हे अत्यंत महाराष्ट्राचं दुर्दैव आहे की एवढा ह्यांनी विश्वास टाकलेला असताना ह्यांनी अशी चुकीची कामं केली.
अगदी धनंजय देशमुखजी, आपण वेळोवेळी ह्या सगळ्या प्रकरणामध्ये जे काही बारकावे होते ते मीडिया माध्यमांच्या समोर तुम्ही मांडलेले आहेत. ज्या ज्यावेळी ही पूर्ण टीम किंवा मग ह्या जे आठ आरोपी आहेत त्यांची सगळी पाळंमुळं ही बीड जिल्ह्यामध्ये आहेत. तुम्ही आरोपपत्रामध्ये ज्या ज्या गोष्टींचा उल्लेख करण्यात आलेला होता त्यानंतर तुमचं काय म्हणणं आहे की तुम्ही जे मुद्दे मांडलेले आहेत ते आरोपपत्रामध्ये आहेत आणि त्यानंतर आरोपपत्र सादर आल्यानंतर तुम्हाला सगळ्या गोष्टी आरोपपत्रामध्ये ज्या आहेत त्या योग्य आहेत का असं तुम्हाला वाटतंय?
ते अजून पन्नास टक्केच मी सगळं त्याच्यावर अभ्यास केलाय. अजून माझं त्याच्यावर मला ते सगळं म्हणजे त्याच्यावर अभ्यास करायचा आहे, सगळं बघायचंय मला ते.
हम्म
त्यानंतर मग हे कळेल मला की जे आपण दिलं होतं सगळं, आपण जे वेळोवेळी सांगत होतो, आपण जे पुरावे देत होतो, त्याच्यातल्या सगळ्या गोष्टी त्याच्यात आल्यात का हे आपल्याला या ह्याच्यानंतर कळेल, हे सगळं मी बघितल्यानंतर.
अगदी देशमुखजी, मला एक सांगा, धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतल्यानंतर ह्या प्रकरणाचा तपास आणि आधीचा तपास याच्यामध्ये तुम्हाला काय फरक वाटतंय?
अजून म्हणजे ह्याच्यामध्ये हे सगळं चार्जशीट त्याचा अभ्यास होईल. आम्ही वकील साहेबांची येत्या दोन तीन दिवसामध्ये भेट घेणार आहोत आणि सगळ्या गोष्टीचा आढावा मग याच्यातून येईल की आपल्याला की याच्यातून काय सुधारणा करता येईल आणि आपल्याला कशा प्रकारे निपक्षपातीपणे याच्यातून पुढे जाता येईल आणि न्याय मिळवता येईल.
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख हे आपल्यासोबत जोडले गेलेले होते. त्यांनी ह्या सगळ्या मुद्द्यावरती आपली भूमिका आणि आपली प्रतिक्रिया दिलेली आहे.